Hello everyone, good morning, welcome back to Aarti's Diary. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. खूप दिवसांपासून चाललं होतं की पावसाळ्यामध्ये कुठेतरी ट्रिप करायची, पण इतका पाऊस चालू होता. मेपासूनच ह्या वर्षी पाऊस चालू होता, तर काय कुठं बाहेर पडायचं पण आजकाल रिस्कीच झालं आहे, कारण भरपूर अशा न्यूज येत आहेत की इकडे लँडस्लाईड होती आहे, इकडे हे होतं आहे, किंवा आपल्या पुण्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणं असे बंद गेले होते, लोणावळा वगैरे, सिंहगड, कारण इतकी गर्दी होती आहे. सगळेजण विकेंडला कुठं ना कुठं बाहेर पडतात, तर खूप गर्दी होत असते. तर आमचं ठरत असं होतं की फायनली कुठं जायचं, काय करायचं, कसं करायचं, कारण इच्छा तर होती की पावसाळ्यात एकतरी ट्रिप झाली पाहिजे, आउटिंग झाली पाहिजे आणि कुणासोबत तरी झाली पाहिजे, कारण एकट्याला पण बोर होतं आणि छोटं बेबी असलं की असं वाटतं की कोणीतरी सोबत असलं की मग छोटे लेकरं असतात ते खेळत बसतात आणि आपल्याला जास्त त्रास पण नाही देत, त्यांना पण ते मज्जा करत राहतात. त्यामुळे असंच फायनली आमचं असं ठरलं की जाऊया म्हणून आणि अचानकच रात्री प्लॅन ठरला जाऊया म्हणून. आणि एक लोकेशन पण मी सर्च करून ठेवलं होतं, Bendewadi Waterfall. हा जो वॉटरफॉल आहे इतका छान आहे ना, अजिबात तिथं गर्दी नसते. विकेंडला आम्ही गेलो होतो, विकेंडला पण गर्दी नव्हती. मे बी हे प्लेस जास्त लोकांना माहिती नाही आहे, जर तुम्हाला जरी जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. हे प्लेस खूप छान आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये याचं हे टाकते, मॅपचं लोकेशन कुठे आहे ते. जाताना पण एवढे सुंदर सुंदर वॉटरफॉल होते ना, असं वाटत होतं खूप दिवसांनी असे वॉटरफॉल बघितलेत. इतके दिवसापासून मी असे डोळे आतुरले होते की असे छान छान वॉटरफॉल बघण्यासाठी. नंतर आम्हाला गेल्या गेल्या एक धबधबा दिसला, तर तिथे लोकं गेले होते, म्हणलं चला आपण पण उतरूया आणि नाश्ता पण करायचा होता, त्यामुळं मग आम्ही इथे गेलो होतो. थोडासा ट्रेक होता वर जाण्यासाठी आणि इतका सुंदर असा वॉटरफॉल होता ना की खूपच छान वाटलं होतं आम्हाला तिथे जाऊन. आणि तिथे मग आम्ही गेलो, फोटोशूट केलं थोडंसं, त्यानंतर मग परत खाली आलो आणि मग आम्हाला नाश्ता वगैरे करायचा होता. मी नाश्त्याला आलो इकडे आणि सँडविच पण बनवून आणले होते घरून आणि मी चणे उकडले होते, तर चणे थोडेसे फ्राय करून आणले होते आणि सोबतच चहा आणि वडापाव मागवला होता, तो खाल्ला. त्यानंतर पुढे निघालो. पुढे निघाले की लगेच एक छान असा वॉटरफॉल दिसला. एवढं छान व्ह्यू होता ना, असं वाटत होतं की कुठेतरी आउट ऑफ इंडियाच आलो आहे आम्ही, कारण रोडवर पण अजिबात काहीच गर्दी नव्हती, काहीच असे लोक पण बाहेर नव्हते दिसत आणि चारी बाजूनी सुंदर असा व्ह्यू होता. एक साईडला लेक होतं आणि एक साईडला असे छान छान वॉटरफॉल पडत होते आणि इतके सारे वॉटरफॉल होते ना, I think 10-12 waterfall तरी आम्ही जाता जाता बघितले असतील. मस्त गप्पा मारत, छान व्हिडिओ शूट करत, फोटो शूट करत आम्ही परत एका ठिकाणी इथं थांबलो होतो आणि आम्ही काही रील्स वगैरे बनवत होतो. इतका सुंदर नजारा आहे ना, असं वाटत होतं की परत इकडे यावं आणि प्रत्येक ही पावसाळ्यामध्ये पण ह्या ठिकाणी यावं असं वाटत होतं. ह्या दोघांची मस्ती तर काही वेगळीच चालली होती.
या पॉईंटला थोडंसं फोटोशूट वगैरे करून, रील्स वगैरे करून आम्ही निघालो पुढच्या दिशेला. आणि पुढच्या दिशेला जाताना पण असं छान लेक होतं साईडला, इतका छान व्ह्यू होता, तो पण आम्ही एन्जॉय करत करत पुढे निघालो आणि फायनली आमच्या डेस्टिनेशनच्या जवळपास पोहोचलो. इथे गेलं की आतमध्ये जाण्यासाठी एक रस्ता आहे, त्यांनी तिथं बोर्ड पण लावलेला आहे. तर मग आम्ही तिथून मग आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेलं की डायरेक्ट आपल्याला एक हॉटेल लागतं आणि पार्किंगची पण तिथं त्यांनी छान अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. तुम्हाला जर वॉटरफॉलमध्ये भिजायचं असेल तर चेंजिंग रूम पण अवेलेबल आहे इथे. त्यानंतर मग तिथं जेवण वगैरे पण आहे आणि पार्किंगचे पण पैसे तिथं लिहिलेले आहेत किती आहेत ते, 20 रुपये पार्किंगचे टू व्हीलरला आणि 50 रुपीज हे फोर व्हीलरसाठी होते. वॉशरूम पण आहे तिथे. आणि नंतर आम्ही आतमध्ये वॉटरफॉलच्या दिशेने निघालो होतो आणि इथे तुम्हाला चेंज ठेवावी लागेल पैशांची. इथे ऑनलाईन वगैरे स्वीकारत नाहीत ते, आपल्याला परत पाठवतात, नाहीतर आतमध्ये एंट्री देत नाहीत अजिबात. तुम्ही पण या वॉटरफॉलला, बेंदेवाडी वॉटरफॉलला येत असाल तर पैसे सोबत कॅरी करा, कारण ऑनलाईन इथे जे आहेत आजी आजोबा ते घेत नाहीत, नाहीतर आतमध्ये एंट्री देत नाही, ते आम्हाला एंट्री देत नव्हते. शेवटी आम्ही ते हॉटेलमध्ये गेलो आणि चेंज करून घेऊन आलो पैशांची आणि मग त्यांना पैसे देऊन आतमध्ये गेलो. इतकं छान वॉटरफॉल होता ना हा, मस्त एकदम. कोणी कोणी भिजला आणि आम्ही कोणी कोणी भिजलो नाही. आणि शेवटी ह्या लेकरांना इथे एका दगडावर बसवलं सेफ साईडला आणि त्यांना म्हणलं तुम्ही इथेच खेळा, जास्त आतमध्ये पण नको जायला. आणि मस्त ते इथे एन्जॉय करत होते. इतकं छान एकदम थंडगार असं पाणी होतं, एकदम फ्रेश पाणी होतं हे.
लक्ष द्यावं.
हो. इथे थोडंफार फोटोशूट वगैरे, रील वगैरे करून आम्ही निघालो होतो पुढच्या वॉटरफॉलला. इथे साईडलाच एक दुसरं वॉटरफॉल होतं, आम्हाला माहिती नव्हतं. तर मग म्हणलं चला तिकडे पण जाऊन थोडंसं एक्सप्लोअर करूया. त्यासाठी मग आम्ही तिकडे निघालो आणि सगळीकडं नुसती ग्रीनरी ग्रीनरी होती. खूप छान असं एकदम नयनरम्य असं वातावरण झालं होतं आणि निसर्ग पण किती सुंदर असतो ना, असं वाटत होतं इथंच राहावं आणि छान असं वॉटरफॉलचा आवाज ऐकत राहावं. इतकं छान म्युझिक होतं हे. त्यानंतर आम्ही पूर्ण आतमध्ये गेलो नाही वॉटरफॉलच्या, कारण की बराच असा खडतर रस्ता होता. आणि मग आम्ही आलो जेवायला. खूप भूक लागली होती, दुपारी 3 वाजले होते.
छान अशा दोन थाल्या मागवल्या होत्या तिथल्या आणि तिथे जी भाकरी होती ती होती तांदळाची. त्यानंतर मस्त उकडीचे मोदक घेतले आणि एक प्लेट भजे घेतले. मस्त असं जेवण केलं पोटभर आणि मग परत आम्ही निघालो होतो घरी जायला. तर जाता जाता एक तिथं आम्हाला लेक भेटला, तर तिथे थांबलो आम्ही. इतकं पीसफुल वातावरण होतं, तिथं कोणीच नव्हतं. तर छान असे थोडेफार फोटो काढले आणि एक आम्हाला शिवमंदिर पण दिसलं होतं जाताना, तर तिथे पण आम्ही थांबलो. आणि हे मंदिर खूप जुन्या काळातलं आहे, पूर्ण असं दगडाचं मंदिर होतं हे. तर तिथं पण आम्ही गेलो आणि इतकं छान वाटलं तिथे, एकदम पीसफुल होतं. आतमध्ये असं जंगलामध्ये आहे हे मंदिर. तर तिथे पण जाऊन मग दर्शन घेतलं आणि मग परत आम्ही निघालो घरी जायला. आणि जाताना असा थोडासा पाऊस लागला, हे लेकरं पण थकले होते, त्यांनी पण अशी छान झोप काढली जाताना. दोघे पण एकत्रच झोपले, दोघांना पण सगळं एकत्रच करायचं होतं आज. आणि मग अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलो. तर असा होता माझा आजचा व्लॉग. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.